नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय मस्त चमचमीत अशी चिकन मॅगी. त्यासाठी मी इथे पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर चिकन मॅगीसाठी शक्यतो बोनलेस चिकनच घ्यायचं आणि असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. फोडणीसाठी कढईत 3 चमचे तेल गरम केले. ह्यात घालूया बारीक चिरलेला कांदा. तर चिकनसाठी 1 कांदा आणि आपण ह्यात मॅगी घालणार आहोत त्यासाठी 1 कांदा, असे 2 कांदे बारीक चिरून घातलेत. कांदा थोडासा परतला की ह्यात घालूया 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटो छोटे असतील तर 2 घाला. मीडियम गॅसवर हे छान परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो जरा मऊ झाला की यात घालूया स्वच्छ धुवून घेतलेलं बोनलेस चिकन. आता गॅसची फ्लेम जरा वाढवून 1 मिनिटभर हे परतून घेते. त्यानंतर यात घालूया 2.5 ते 3 चमचे घरगुती लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा धणे पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर घालून व्यवस्थित मिक्स करून घेते. ह्यामध्ये तेल, तिखट, मीठ घालताना फक्त पाव किलो चिकनच्या प्रमाणात न घालता मॅगी पण घालणार आहोत त्या हिशोबाने घालायचं, म्हणजे चव छान येते. जर तुम्ही फक्त चिकनच्याच हिशोबाने मसाले घातले तर ते खाताना काहीतरी कमीच आहे असं वाटतं, त्यामुळे तेवढं लक्षात ठेवायचं. 2 मिनिट असं व्यवस्थित मिक्स केलं की ह्यावर ताट ठेवायचं. ताटात पाणी घालून मंद गॅसवर शिजवायचं. 4-5 मिनिटात एकदा मिक्स करून घेते. गरज वाटली म्हणजे तळाला चिकटत असेल तर थोडंफार पाणी घालू शकता, पण हे बऱ्यापैकी ओलसर आहे त्यामुळे मी पाणी घालत नाही. पुन्हा यावर झाकण ठेवायचं. ताटात पाणी घालायचंच म्हणजे चिकन तळाला चिकटणार नाही. चिकन घातल्यापासून साधारण 18 ते 20 मिनिटात बघूया तर चिकन व्यवस्थित शिजलंय. हे बघा, सहज तुटतंय. जर चिकनचे पीसेस जास्त मोठे वाटत असतील तर चमच्याने असे बारीक करून घ्यायचे. चिकन असं पूर्णपणे शिजलं की मग ह्यात घालूया 2 ते 2.5 ग्लास गरम पाणी आणि 1 चमचा गरम मसाला, किंवा गरम मसाल्याऐवजी 1 चमचा चिकन मसाला घातला तरी चालेल. गॅस जरा वाढवून अशी मोठी उकळी आली की गॅस कमी करायचा आणि यात मॅगी घालायची. तर मॅगी आपल्याला कशी आवडते, म्हणजे कोणाला असं लांब लांब आवडत असेल तर त्यांनी अख्खीच घाला, किंवा कोणाला बारीक तुकडे आवडत असतील तर त्यांनी त्याप्रमाणे तोडून घालायचे. तर हे बघा, एवढ्या चिकनच्या प्रमाणात 14 रुपयेवाले पिवळ्या कलरचे 2 पॅकेट मॅगी वापरली आहे. त्यानंतर यात घालूया मॅगीच्या पॅकेटमध्ये येतो तो मॅगी मसाला. दोन्ही पॅकेटमधील मसाला घालून घेते.
यात कोथिंबीर घालून एकजीव करायचं. मॅगीत पण मीठ असतं तेवढं लक्षात ठेवायचं. पाणी घालताना गरमच पाणी घालायचं. व्यवस्थित असं मिक्स झालं की यावर झाकण देऊन मंद गॅसवर शिजवते. आता ताटात पाणी घालायची गरज नाही. साधारण 3-4 मिनिटात एक मोठा चमचा टोमॅटो केचप घालून मिनिटभर मिक्स केलं की गॅस बंद करायचा. अजून टँगी मॅगी आवडत असेल तर टोमॅटो केचप आणखी 1 चमचा घालू शकता. यात गरम पाणी किती घालायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. म्हणजे कोणाला हलकीशी घट्ट मॅगी आवडते तर कोणाला एकदम सुपी मॅगी आवडते, त्यांनी त्याप्रमाणे गरम पाणी ॲड करायचं. मॅगी खूप घट्ट पण ठेवायची नाही, कारण मॅगी जशी थंड होत जाते तशी ती जरा अळून येते, त्यामुळे जरा ओलसरच ठेवायची. चिकन मॅगी बनवताना लक्षात ठेवायच्या गोष्टी म्हणजे चिकन व्यवस्थित शिजेल तेव्हाच त्यात मॅगी घाला, कारण मॅगी घातल्यानंतर खूप जास्त वेळ गॅस चालू राहिला तर मॅगी ओव्हरकुक होईल आणि मॅगी खूप जास्त शिजली की त्याचा लगदा होतो, खायला अजिबात चांगली लागत नाही. त्यामुळे मॅगी ओव्हरकुक न करता योग्य वेळेतच गॅस बंद करा. मॅगी शक्यतो झाली की लगेचच गरमागरम खायला घ्यायची, म्हणजे चवीला छान लागते. जास्त वेळ ठेवली तर चवीत जरा फरक पडतो. मस्त अशी टेस्टी चिकन मॅगी नक्की करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.